लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
खुनासह विविध गुन्ह्यात अटकेत असलेला राहुरी तालुक्यातील आरोपी योगेश उर्फ गोट्या सर्जेराव पारदे हा कोपरगाव येथील दुय्यम कारागृहात न्यायालयीन कोठडीत असताना त्यास कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचार करण्यासाठी दुचाकीवरून नेत असताना तो पोलिसांच्या हातावर तुरी देत दुचाकीवरून उडी टाकून फरार झाल्याची धक्कादायक घटना घडल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेने पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आरोपी योगेश उर्फ गोट्या सर्जेराव पारदे, मूळ राहणार राम मंदिराजवळ, कोल्हार खुर्द, तालुका राहुरी याच्यावर भादवी कलम 302, 364, 143, 147, 149, 201 सह ॲट्रॉसिटी अंतर्गत शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून या गुन्ह्यात माननीय जिल्हा व अतिसत्र न्यायालय कोपरगाव यांच्याकडील सेशन केस नंबर 62/2015 मधील दुय्यम कारागृह कोपरगावमध्ये तो न्यायालयीन कोठडीत असताना त्यास दिनांक 2 जून रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास त्यास त्रास होत असल्याने त्यास ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचार करण्यासाठी दुचाकीवरून नेत असताना डॉक्टर वाबळे हॉस्पिटल जवळील टी पॉईंटवरून सदर आरोपी दुचाकी वाहनाचा वेग कमी झाला असता आरोपीने दुचाकी वाहनावरून उडी मारून तो अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर police head constable Pinu Baburao Dhakane यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात सदर आरोपी विरोधात भादवी कलम 224 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करीत आहेत. सदर घटनेने पोलीस विभागात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सदर आरोपी हा गंभीर गुन्ह्यातील असल्याने त्यास पुन्हा गजाआड करण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले आहे.